So hello everyone, welcome back to my another vlog. तर आज मी तुमच्यासोबत माझं वीकली स्किन केअर रुटीन share करणार आहे. तसं रोज आपल्याला स्किन केअर करायला वेळ मिळत नाही, कुणी जॉब करतात, कुणी हाऊसवाईफ असतात. हाऊसवाईफसुद्धा खूप बिझी असतात, दिवसभर घरी असतात म्हणून काय झालं तरी त्यांच्या एवढे कामं कुणालाच नसतात. तर स्किन केअर करायला वेळ मिळत नाही, त्यामुळे प्रत्येक वीकमधून एकदा तरी आपल्या स्किनची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. तर आज मी तुमच्यासोबत माझं स्किन केअर रुटीन शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर तुम्ही बघूच शकता केस मोकळे ठेवले आहेत मी, का? कारण स्किनसोबत केसांचीही काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपले केस खूप नाजूक असतात, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. आजकाल मुलींना हेअरफॉलचा खूप प्रॉब्लेम सुरू आहे, मलाही आहे, पण मी सध्या खूप स्वतःची काळजी घेणं सुरू केलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या स्किनसोबत केसांचीही काळजी घेते आणि घ्यायलाच पाहिजे, because स्वतःची पहिली प्रायोरिटी आपण स्वतः असतो. त्यामुळे तर सगळ्यात अगोदर मी आज हेअर वॉश करणार आहे. त्यामुळे मी सगळ्यात अगोदर स्वतःच्या डोक्याला तेल लावून घेणार आहे, केसांना तेल लावून घेते. कारण तुम्ही ज्या दिवशी हेअर वॉश करत असाल त्या दिवशी केसांना तेल लावून छानपैकी मसाज जरूर करा. तुम्ही ओव्हरनाईट केसांना तेल लावून ठेवू शकता, म्हणजेच केसांना तेल लावून तुम्ही ओव्हरनाईट झोपू शकता. पण तुम्हाला जर रात्री वेळ मिळाला नाही तर दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हेअर वॉश करत असाल त्या दिवशी आंघोळीच्या काही वेळा अगोदर, म्हणजे एका तासांच्या अगोदर तुम्ही केसांना छान तेल लावून मसाज करा आणि त्यानंतर हेअर वॉश करा. तर चला सगळ्यात अगोदर केसांची छान अशी मालिश करून घेऊ. तर त्यासाठी मी तर कोकोनट ऑइल नेहमी वापरते, पण सध्या माझा कोकोनट ऑइल संपलेला आहे, त्यामुळे तो आपला बजाज आल्मंड ऑइल वापरतो. खूप सुंदर आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे, पण मी कोकोनट ऑइल लावूनच प्रिफर करते प्रत्येक वेळेस. तर आता माझा कोकोनट ऑइल तर संपलेला आहे, त्यामुळे आता मी ह्याच ऑइलने खूप सुंदरपैकी अशी मसाज करून घेणार आहे.
मी जास्त जास्त क्वांटिटीमध्ये तेल तर घेणार नाही, एकदम कमी क्वांटिटीमध्ये तेल घेईल. तर आता मी हे तेल घेतलेलं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने केसांना मी आता मसाज देत आहे. आजकाल मार्केटमध्ये मसाजर पण खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. तुम्ही मसाजरने पण तुम्ही छान मसाज करू शकता, पण माझ्याकडे तो अवेलेबल नाही आहे, त्यामुळे हातापेक्षा बेस्ट मसाजर कुठेच नाही असं मला वाटतं. तर मी छानपैकी छानपैकी मी तेल आता लावलेलं आहे. तर आता मी यांना बांधेन आणि त्यानंतर आपण आपल्या स्किन केअर रुटीनकडे वळूया. तर आता माझं केसांना ऑइल लावून झालेलं आहे आणि मी असा बन बांधलेला आहे आणि सोबतच मी माझा फेस पण वॉश करून घेतलेला आहे, कारण आता आपल्याला स्किन रुटीनकडे या दर वीकमध्ये मी माझ्या स्किनला रिफ्रेश कशी करते ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर तुम्ही फेस वॉश करून घेतलाच पाहिजे. तर मी सगळ्यात अगोदर फेस वॉश केला. तर सगळ्यात अगोदर मी फेस शेव करून घेणार आहे. म्हणजेच आपल्या चेहऱ्यावर असे छोटे छोटे केस येतात या आपली थोडी थोडी थ्रेडिंग वाढलेली असते. ह्या सगळ्या गोष्टी आपण घरच्या घरी व्यवस्थित करू शकतो. त्यासाठी आपल्याला पार्लरमध्ये जायची काहीही एक गरज नाही. तर ते सगळ्यात अगोदर करून घेऊया आणि त्यानंतरचं मी नंतर सांगेन. तर त्या अगोदर आपण फेस शेव करून घेऊया, थ्रेडिंग व्यवस्थित करून घेऊया. आणि हे आता तुम्हाला दिसत नसेल पण बघा, तुम्ही बघू शकता हे छोटे छोटे केस असे आपल्या फेसवर येत असतात, तर ते आपण क्लीन करू शकतो. तर ते अगोदर करून घेऊया. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावावं लागेल. तर त्यासाठी मी वापरणार आहे ओरिजिनल ॲलोवेरा जेल. तर तुम्ही म्हणत असाल अरे हिच्याकडे प्रोडक्ट काहीच नाही आहे, तर माझ्याकडे ओरिजिनल असल्यावर मी का बरं मार्केटमधले प्रोडक्ट वापरू? आणि तुम्ही याचा वापर करून बघा, खूप सुंदर रिझल्ट येईल तुम्हाला. आणि मी आता याला थोडासा असा कट करून, काळजीपूर्वक कट करून मी यातला आतमधला जेल चेहऱ्यावर मी स्प्रेड करून घेते, लावून घेते. बघा, काळजीपूर्वक एकदम असं लावून घ्यायचं.
तर बघा, एकदम व्यवस्थितपणे लावून झालेलं आहे. सुरुवात करते. हो, आणि हे खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर मी घेतलेलं आहे, ह्युमन असं नाव आहे या प्रोडक्टचं. तर हे मी मिशोवरून मागवले होतं, खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये आणि खूप सुंदर आणि खूप टिकाऊ, खूप दिवस चालतं हे, असं काही नाही. तर चला आता सुरुवात करूया. आणि व्हेरी व्हेरी केअरफुली, तुम्ही जर घरी असं करत असाल तर केअरफुली सगळ्या गोष्टी करायच्या. तर आता माझ्यासमोर मिरर ठेवलेला आहे, मी तिकडे बघून मी करणार आहे, कारण इथे मला समजणार नाही कॅमेऱ्याच्या समोर, त्यामुळे मी इकडे बघून करते. सो चला स्टार्ट करूया. तर मला शेव करायला थोडा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून मी माझा छोटा मिरर घेतलेला आहे. यात मी प्रॉपरली बघून करू शकते. हो, कसं थोडीशी मिस्टेक झाली तर कधी जास्त केस निघून जातात किंवा थ्रेडिंग बिघडून जाऊ शकते, त्यामुळे तुम्ही पण एकदम केअरफुली करा. तसंच मी पण आता माझं पूर्ण करते आणि त्यानंतर मी तुमच्याशी बोलते. हो, तर कंप्लीट झालेलं आहे. मी पूर्ण व्यवस्थित एक्स्ट्रा जे काही होतं, माझं अप्पर लिप्स थोडं वाढलं होतं आणि थोडी माझी थ्रेडिंग वाढलेली होती आणि फेसवर जे छोटे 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 हेअर होते ते सगळे मी काढून घेतलेले आहे. तर आता मी पुन्हा एकदा फेस वॉश करून येते. तर मी फेस वॉश करून आलेली आहे, बघू शकता. हे एकच स्टेप केल्यानंतर खूप सुंदर असं मला वाटत आहे, फील एकदम मस्त फील होत आहे.
तर त्यानंतर दुसरी स्टेप ती म्हणजे आता आपण आपल्या स्किनला स्क्रब करून घ्यावा. त्यासाठी मी पण आता स्क्रब करत आहे. त्यासाठी मी वापरणार आहे हिमालयाचं black head clearing walnut face scrub मी वापरणार आहे. तर चला, तर मी आता हे एकदम थोड्या क्वांटिटीमध्ये घेणार आहे, बिलकुल जास्त घ्यायची काहीही गरज नाही आहे. तर ही एवढी क्वांटिटी मी घेतली आहे आणि खूप सुंदर पद्धतीने मी आता माझ्या फेसला स्क्रब करून घेणार आहे. वीकली एकदा तरी तुम्ही तुमच्या स्किनला, फेसला स्क्रब करा, कारण यामुळे तुमच्या चेहऱ्यावर जी काही डस्ट असेल, जी काही ब्लॅक हेड्स येतात आपल्याला, चेहऱ्यावरचा डस्ट, ह्या सगळ्या गोष्टी निघून चालल्या जातात. तर खूप छान पद्धतीने आता असं चेहऱ्याला तुम्ही स्क्रब करा. तर खूप सुंदर पद्धतीने मी छानपैकी स्क्रब केलेला आहे आणि मी पुन्हा एकदा आता फेस वॉश करून येते. त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेपवर वळूया. तर चला मी फेस वॉश करून येते. तर मी फेस वॉश करून आलेली आहे. तर थोडासा छान स्वच्छ टॉलने पुसून टाकूया. तर यानंतर मी लावणार आहे एव्हर यूथचं golden glow peel off mask. तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला 15 रुपीजमध्ये मिळून जाईल. छोटा सॅशे 15 रुपयात तुम्हाला मिळून जाईल. तर हा आपण आता लावूया. वाव, हे बघा मी किती छान पैकी स्प्रेड करत आहे. तर केसांना मास्क लावायच्या अगोदर केसांना तुम्ही दूरच ठेवा, कारण मास्कमध्ये जर हे आपले छोटे मोठे केस अडकले तर खूप त्रास होतो जेव्हा आपण मास्क काढतो. तर ते तुम्ही व्यवस्थित बांधून ठेवा. ओह my God, तुम्ही बघू शकता मी पूर्ण फेसवर मास्क लावलेला आहे आणि माझा पूर्ण भूत झालेला आहे. तर पूर्ण फेसवर माझं लावलेलं आहे. तर आता आपण याला पूर्णपैकी ड्राय होऊ देणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला 10-15 मिनटं वेट करावा लागेल. सो चला 10 मिनिट वेट करू. तर मी हिमालयाचा स्क्रब वापरला होता. तर ही बॉटल पण खूप अफोर्डेबल आहे. तुम्ही हे जर घेत असाल तरीही चांगलं आहे आणि तुम्ही सॅशे वापरत असाल तरीही खूप अफोर्डेबल आहे. मी स्क्रब वीकमधनं 2 वेळा तर मी फेस स्क्रब करते, तर त्यामुळे मी याचा मोठा पॅक घेतलेला आहे. आणि मी ॲक्च्युली मला मास्कचा मोठा पॅक मिळाला नाही, त्यामुळे मी हा सॅशे घेतलेला. तर हाही खूप पुरवतो. जर आताही खूप खूप क्वांटिटीमध्ये आहे, मी दुसऱ्यांदा पण ह्याला वापरू शकेन. तर मी हिमालयाचा स्क्रब वापरला आणि एव्हरयूथचा पील ऑफ मास्क, कारण मला हिमालयाचा मास्क मिळालेला नाही त्यामुळे. तरी काहीही होत नाही, जर मी हिमालयाचा स्क्रब आणि एव्हरयूथचा मास्क वापरला तरी काहीही एक फरक पडत नाही. रिझल्ट तुम्हाला दोन्हीही छानच देतील. तर चला आपण 10 मिनिटात आता काहीतरी वेट करूया. वाढू तर द्यावाच लागेल, त्यानंतरच फेसवर खूप सुंदर असा ग्लो येईल ना. तर चला, तर आपला आता फेस मास्क पूर्णपणे वाळलेला आहे आणि थोडी थोडी मी कलाकारी अगोदरच केलेली आहे, कारण या बाबतीत माझा पेशन्स लेवल खूप वीक आहे. त्यामुळे आता आपण मास्क काढून घेऊया. एकदम केअरफुली काढा, कारण थोडा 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 त्रास होतो. तुम्ही बघू शकता वेगळाच ग्लो वाटत आहे चेहऱ्यावर. यामुळे तुमच्या स्किनमधली सगळी डस्ट निघून जाईल. तर मी हा मास्क पूर्णपणे काढून घेते आणि फेस वॉश करून येते. तर मी फेस वॉश करून आलेली आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. खूप सुंदर ग्लो दिसतोय आता चेहऱ्यावर, तुम्ही बघू शकता. तुम्ही खूप फ्रेश फील कराल आणि कारण मी आता खूप फ्रेश फील करत आहे, तुम्ही बघू शकता. तर मास्क लावून झाल्यानंतर आता आपली लास्ट स्टेप आहे फेस पॅक. तर फेस पॅकसुद्धा मी एव्हरयूथचाच वापरणार आहे. एव्हरयूथचा tan removal chocolate and cherry face pack. तर हाही तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये, हा 20 रुपीजमध्ये तुम्हाला मिळून जाईल, बघू शकता कुठल्याही शॉपमध्ये. तर मी आता याला लावणार आहे, तर चला लावूया.
खूप सुंदर असा स्मेल आहे ह्या फेस पॅकचा, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी माझ्या पूर्ण फेसवर स्प्रेड करत आहे. अशा पद्धतीने तुम्ही फुल फेस कव्हर करून घ्या आणि अगेन 10 ते 15 मिनिट पुन्हा आपण वाट पाहू आपला फेस पॅक ड्राय होण्यासाठी आणि नंतर आपण रिझल्ट पाहू. तर आता आपला फेस पॅक पूर्णपणे वाळलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप वेळ लागला वाळायला. तर आता मी अगोदर फेस वॉश करून येते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर मी आता फेस वॉश करून आलेली आहे आणि खूप सुंदर असं फ्रेश फील होतं आहे मला. माझी स्किन एकदम एकदम सॉफ्ट वाटत आहे. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला दिसून येत असेल, तुम्ही बघू शकता. तर अजूनही आपली आखरी स्टेप बाकी आहे, पण त्या अगोदर मला शावर घेऊन यावं लागेल. म्हणजे मी आंघोळ करून येते, त्यानंतर मी माझी लास्ट स्टेप दाखवेल. मी मगाशी केसांना ऑइल लावलेलं होतं, मसाज केलेलं होतं, तर आता मला हेअर वॉशसुद्धा करायचं आहे. तर मी पटकन जाऊन फ्रेश होते आणि लगेच तुम्हाला भेटते. तर स्टे ट्यून. तर आता मी फ्रेश होऊन आलेली आहे आणि मी हेअर वॉश पण केलेला आहे. तर आता आखरी स्टेपकडे आपण वळू. तर मी आंघोळ करून आल्यानंतर सगळ्यात अगोदर तर बॉडी लोशन लावते. सगळ्यात अगोदर आपण बॉडी लोशन लावून घेऊया. खूप मस्त आहे आणि आता विंटर सीझन चालू आहे, तर आपण बॉडी लोशन लावणं स्किप नाहीच करू शकत. सो मी बॉडी लोशन लावून घेतलेलं आहे. मी असं छान भरभरून बॉडी लोशन लावते, जेणेकरून माझी ड्राय स्किन असल्यामुळे मला प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मी भरभरून बॉडी लोशन लावत असते. हां, मी तर सांगायचं विसरून गेले की मी वॅसलीनचं बॉडी लोशन यूज करते. जेव्हापासून मी बॉडी लोशन यूज करायला लागली, माझं फेवरेट बॉडी लोशन म्हणजे वॅसलीन. सो खूप छान आहे आणि I love it. तर बॉडी लोशन लावून झाल्याच्यानंतर आता वळू फेसकडे. तर आता एवढं सगळं फेस क्लीन, क्लीन अप सगळ्या काही गोष्टी करून झाल्यानंतर सगळ्यात आखरी स्टेप म्हणजे स्वतःच्या स्किनला मॉइश्चराईज करणे. तर मी पॉन्ड्सचा Hydra Miracle super light gel moisturiser लावत आहे. तुम्ही बघू शकता, खूप ट्रेंडमध्ये आहे आणि खूप खूप सुंदर आणि असा लाईट मॉइश्चरायझर आहे हा. माझा खूप फेवरेट झाला आहे आता एवढ्यात. तर थोडी क्वांटिटी मी लावून घेतली फेसवर आणि पूर्ण फेसवर मी आता हे स्प्रेड करून घेते. खूप सुंदरपैकी मी मॉइश्चरायझर स्प्रेड करून घेतलेला आहे. त्यानंतर ओठांची पण थोडी केअर केलीच पाहिजे. तर ओठांना लिप बाम लावून घेते. हां, तर मी लिप बाम वापरलेला आहे बोरोलिन. एकदम मस्त असा बोरोलिनचा लिप बाम आहे, माझा फेवरेट आहे हा सुद्धा. सो खूप दिवसाचा मी याला वापरत आहे आणि आता हा माझ्या फेवरेट लिस्टमध्ये आलेला आहे. तर इथे माझा वीकली स्किन केअर रुटीन complete झालेला आहे. ज्या दिवशी मी माझं स्किन केअर रुटीन करते शक्यतो त्या दिवशी मी मेकअप टाळतेच. मला कुठेही जायचं असेल तरीही त्या दिवशी मी फेसवर मेकअप करत नाही. एक तरी दिवस फेसला आपला रिलॅक्स करू द्यायला हवा असं मला वाटतं. तर आज दिवसभर मी माझ्या फेसला एकदम रिलॅक्स ठेवणार आहे, काहीही लावणार नाही माझ्या चेहऱ्याला. तर फायनल रिझल्ट तुम्ही बघूच शकता. ओ, एक गोष्ट तर मी विसरली. तर हेअर वॉश करून आल्याच्यानंतर मी माझ्या केसांना नेहमी एक गोष्ट लावत असते, ती म्हणजे लिवॉनचं सीरम. तसं माझे केस ऑलरेडी सिल्की असल्यामुळे मला काहीही गरज नाही आहे सीरम्स वगैरे, परंतु शॅम्पू केल्यानंतर थोडा वेळास शॅम्पू केल्यानंतर वाळल्यानंतर, केस वाळल्यानंतर खूप खूप नाही पण थोडे ड्राय होऊन जातात, कारण आपण ते शॅम्पू केलेले असतात त्यामुळे थोडे ड्राय असे केस होऊन जातात. त्यानंतर आपण हा जर लिवॉनचा सिरम लावला तर मग कोंब करताना आपले केस तुटणार नाही. त्यामुळे थोडीशी क्वांटिटी मी घेतली आणि माझ्या केसांना मी हलक्या हाताने स्प्रेड करत आहे, जेणेकरून आपले केस गुंथल्या जाणार नाही. आणि केसांना थोडीशी शाईनसुद्धा येते बघा, तुम्ही सीरम लावल्यानंतर तुम्ही बघू शकता. I love Livon, माझा फेवरेट आहे. तसे मी जेवढे प्रोडक्ट वापरले आहे आतापर्यंत ते सगळे माझे फेवरेट आहे. तुम्हीही वापरू शकता, एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे. तर मी सगळ्यांच्या प्राईज मेन्शन केलेल्या आहे, पण आता मी जे वापरलं जसं ही पॉन्ड्सची मॉइश्चरायझिंग क्रीम 64 रुपयाला तुम्हाला पडेल आणि खूप अफोर्डेबल आहे. आणि हा लिवॉन सिरम 140 रुपीजचा आहे. यातला छोटा पॅक पण I think available आहे, तुम्ही तोही घेऊ शकता. आणि सगळ्यात अफोर्डेबल म्हणजे हा लिप बाम, तर याची प्राईज आहे, हो सॉरी, याची प्राईज इथे मेन्शन केलेली नाही आहे, तरीही खूप अफोर्डेबल हा बोरोलिनचा लिप बाम आहे. मी एवढं तर हमखास तुम्हाला सांगूच शकते. तर माझं वीकली स्किन केअर रुटीन आता कंप्लीट झालेलं आहे आणि जोपर्यंत मी माझे केस ड्राय होत नाही, वाळत नाही, तोपर्यंत मी माझ्या केसांना असं मोकळंच ठेवणार आहे. शक्यतो तुम्हीही ज्या दिवशी तुम्ही हेअर वॉश करत असाल ओले केस कधीही बांधू नका, त्यांना मोकळंच राहू द्या, जेणेकरून ते लवकर वाढतील आणि हेअरफॉलचा प्रॉब्लेमसुद्धा होणार नाही. तर आजच्यासाठी बस एवढंच. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडतात, कशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हेही नक्की सांगा. तर चला आजच्यासाठी बस एवढंच. Thank you. Tata.